नमस्कार, माझे नाव आराध्या महेश जाधव, इयत्ता तिसरी, तुकडी ब, शाळा बालमोहन विद्या मंदिर. विषय माझी प्रिय मैत्रीण. मैत्री या शब्दाचा पूर्णतः अर्थ समजण्याएवढी मी काही मोठी नाही, तरी सुद्धा मी आज माझ्या प्रिय मैत्रिणीबद्दल बोलणार आहे. आई वडील सांगतात तेव्हा आम्ही बोलतो, ही माझी मैत्रीण, हा माझा मित्र, परंतु आम्हाला स्वतःला ते समजायला वेळ लागेल. पण मला जेव्हा समजले की वक्तृत्व स्पर्धेचा विषय माझी प्रिय मैत्रीण हा आहे, तेव्हा मी आईला लगेच सांगितले, आई, मी माझी प्रिय मैत्रीण प्रिशा काळंबद्दल बोलणार आहे. हो, प्रिशा काळं माझ्या मैत्रिणीचे नाव. आम्ही दोघी खूप मजा करायचो. पहिलीला दुसरीला आम्ही एकाच वर्गात होतो. पहिलीला कोरोनामुळे आमचे ऑनलाईन वर्ग असायचे, तेव्हा मी तिला पाहायचे. परंतु दुसरीला असताना आमची नेहमीप्रमाणे शाळा सुरू झाल्याने आमची दोघींची चांगली ओळखही झाली. मग काय, नुसती धमाल. वेळ मिळाला की नुसत्या गप्पा. आमच्या गप्पा कधी संपायच्याच नाही. बिचारा दुर्वा आमच्या गप्पांना कंटाळून तोही बाहेर बसायला लागला. रादर प्रिशाच त्याला बोलायची की तू बाहेर बस, तू बाहेर बस. आमची टिकुजिनी वाडीला सहल गेली होती, तेव्हा आम्ही दोघींनी खूप मजा केली होती. असंच चालू असताना आमच्या वार्षिक परीक्षा संपल्या आणि आम्हाला सुट्टी सुट्टी लागली. आता दुसरीतून आम्ही तिसरीत जाणार होतो. आता काय काय धमाल करायची त्याचा प्लॅन मी करू लागले. जून मध्ये आमची शाळा सुरू झाली, परंतु शाळेच्या पहिल्या दिवशी प्रिशा वर्गात आलीच नाही. मी वाट पाहू लागले, आज नाही आली तर उद्या येईल, परंतु तसे नाही झाले. आमच्या ताईंकडून मला कळाले की प्रिशा शाळा सोडून गेली. मला फार वाईट वाटले, कारण की आता आम्ही कधीच भेटणार नव्हतो. पण मला आशा आहे की आम्ही पुन्हा कधीतरी भेटू. I miss you Prisha. धन्यवाद.